अतिवृष्टी मदतीचा प्रस्ताव राज्याने पाठवला नाही अशी चर्चा होत होती, पण आता केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्ट केले आहे की सत्तावीस तारखेला प्रस्ताव प्राप्त झाला आहे. लवकरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळू शकते. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील थंडीची लाट थोडी ओसरली असली तरी पहाटेचा गारठा अजूनही कायम राहणार आहे. रब्बी पिकांसाठी हे वातावरण पोषक आहे. अमरावतीत तीन हजार शेतकरी पीएम किसानमधून बाद झाले आहेत. अमरावती जिल्ह्यात ई केवायसी आणि जमिनीचे कागदपत्र त्रुटीमुळे तीन हजार दोनशे चोवीस शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेतून वगळण्यात आले आहे. अकोला जिल्ह्यात काही शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्यापोटी केवळ तीन चार आठ रुपये जमा झाले आहेत. तुटपुंज्या मदतीमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. कांद्याला सध्या घाऊक बाजारात अकराशे ते दीड हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. किरकोळ बाजारात दर जास्त असले तरी शेतकऱ्यांच्या हाती पडणारा भाव अजूनही कमीच आहे.